अखेर मराठा समाजाला मोठा दिलासा. आरक्षण GR स्थगितीला कोर्टाचा नकार. उच्च न्यायालयात नेमकं काय घडलं? मराठा आरक्षणासंदर्भातील hyderabad gazetteer च्या जीआरला स्थगिती देण्यास नकार देत उच्च न्यायालयानं मराठा समाजाला मोठा दिलासा दिलाय. मनोज जरांगेंच्या उपोषणानंतर सरकारनं दोन सप्टेंबरला मराठा आरक्षणासाठी hyderabad gazetteer लागू करण्याचा निर्णय घेतला. त्यावर ओबीसी संघटनांनी आक्षेप घेत दोन सप्टेंबरचा GR रद्द करण्याची मागणी केली होती. मात्र उच्च न्यायालयानं ओबीसी संघटनांची मागणी फेटाळून लावत अंतरिम स्थगितीला नकार दिलाय. न्यायमूर्ती काय म्हणाले पाहूया. तुमचं आरक्षण संपेल आणि मराठा समाज तुमचं आरक्षण घेईल अशी कल्पना करणं चुकीचं आहे. आम्ही लगेच यावर स्थगिती देऊ शकणार नाही. सरकारनं चार आठवड्यात त्यांचं म्हणणं मांडावं. सरकारचं म्हणणं ऐकल्यानंतर आम्ही निर्णय घेऊ. सर्व आयोगानं दिलेल्या दाखल्यांचा आम्ही अभ्यास करू. आज नंतर समर्थनात अथवा विरोधात याचिका स्वीकारली जाणार नाही. कोर्टाच्या निर्णयानंतर जरांगेंनी पुन्हा भुजबळांवर हल्लाबोल करत कोर्टाचे आभार मानलेत. तर दुसरीकडे ओबीसी आंदोलकांनी मात्र चार आठवड्यानंतर कोर्टाचा निर्णय ओबीसींच्या बाजूने असेल असा आशावाद व्यक्त केलाय.
आता जळणारे असतात त्याला नाविलाज आहे. छगन भुजबळसारखे जातीवादी लोक असतात की ज्यांना मराठ्यांचं मोठं होऊ वाटत नाही. आणखीन त्यांनी काही हाताखाली पकडलेत, परळीकडचे, इकडचे, तिकडचे, काही काही नागपूरचे, असे काही पकडलेत त्यांनी की मराठ्यांचं वाटोळं व्हावं म्हणून. परंतु न्यायदेवता कोणाच्या म्हणण्यावर चालत नाही. न्यायदेवतेनं आधार दिला आहे.
आज हे प्रायमरी स्टेजचं मॅटर होतं. यासाठी कोर्टाने सांगितलं की स्टेट गव्हर्नमेंटचं प्रतिज्ञापत्र येत नाही, स्टेट गव्हर्नमेंटचं ॲफिडेव्हिट येत नाही, त्यांची बाजू ऐकल्याशिवाय आम्ही या यामध्ये आत्ता तुम्हाला इंटरिम रिलीफ देऊ शकत नाही. राज्य सरकारला चार आठवड्याचा वेळ दिलेला आहे आणि त्यानंतर ही तारीख लागेल.
जो मराठा कुणबी हा जो GR महाराष्ट्र शासनानं पारित केला त्यास अंतरिम स्थगितीस माननीय न्यायालयानं नकार दिला आणि सरकारला आपलं ॲफिडेव्हिट सादर करण्याचा निर्देश त्यांनी दिलेला आहे आणि ज्या काही याचिका दाखल झालेल्या आहेत त्याचं उत्तर सामाजिक न्याय विभागाला देण्यास त्यांनी सांगितलेलं आहे. खऱ्या अर्थानं जी काय आज अंतरिम स्थगितीस नकार न्यायालयानं दिला हे खरं तर ओबीसीचं आरक्षण संपवण्याचं जे काही या महाराष्ट्रामधलं जे काही षडयंत्र आहे त्या षडयंत्राचा भागच मी असं समजतो.
खरं तर उच्च न्यायालयानं hyderabad gazetteer ला अंतरिम स्थगिती देण्यास नकार देतानाच मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्थापन केलेल्या आयोगांच्या अहवालाचा अभ्यास करणार असल्याचं म्हटलंय. मात्र आतापर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणासाठी किती आयोगांनी अभ्यास केलाय पाहूया.
एकोणीसशे पंचावन्न साली काकासाहेब कालेलकर आयोग, एकोणीसशे चौसष्ट साली देशमुख आयोग, एकोणीसशे ऐंशी साली मंडल आयोग, एकोणीसशे पंच्याण्णव साली खत्री आयोग, दोन हजार आठ साली बापट आयोग, दोन हजार नऊ साली सराफ आयोग, दोन हजार चौदा साली नारायण राणे समिती, दोन हजार सतरा मध्ये गायकवाड आयोग, दोन हजार तेवीस मध्ये सुनील शुक्रे आयोग. आतापर्यंत दहा पैकी सात आयोगांनी मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी फेटाळून लावली आहे. त्यामुळे या आयोगांच्या अहवालांचा अभ्यास केल्यानंतर आणि चार आठवड्यांच्या मुदतीनंतर हायकोर्ट मराठा आरक्षणाच्या शासन निर्णयाला अंतरिम स्थगिती देणार की मराठा समाजाला मिळालेला दिलासा कायम राहणार याकडेच राज्याचं लक्ष लागलंय. मात्र उच्च न्यायालयानं मराठा आरक्षणाबाबतचा हा निर्णय अधिक न लांबवता सामाजिक समतोल साधून निकाल देण्याची गरज आहे. Bureau report, Saam T V news.